नमस्कार. आता आजी ही रमाला सांगते, रमा इकडे ये, म्हणजे माही इकडे ये. माही, तू आर्किटेक्ट आहे ना, ही फाईल एकदा चेक कर, आपल्या ऑफिसचं रिनोव्हेशन करायचं आहे, हे सगळं डिझाईन्स कलर वगैरे सगळं नीट आहे का एकदा बघून घे. तेव्हा आता लगेच माही ती नसते, ती रमा असते, त्यामुळे ती आपल्या आजीकडे बघतच राहते. रमाला काहीच ह्यातलं कळत नसतं. तेव्हा लगेच आजी म्हणते, अगं अशी मूर्खासारखी काय बघत राहिली आहेस त्या खऱ्या रमासारखी माझ्याकडे? आर्किटेक्ट आहेस ना तू, आणि त्या दिवशी मीटिंगला होतीस ना तू, तेव्हा काय झालं तुला माहीत आहे, त्यामुळे हे सगळं तू एकदा बघून घे आणि ही पण फाईल घेऊन जा, या दोन्ही फाईल घेऊन जा आणि बघ. तेव्हा आता रमा म्हणते, ठीक आहे आजी, मी बघते सगळं एवढं चेक करून. तेव्हा पार्वती आजी म्हणते, लवकर काय ते मला सांग. आणि रमा दोन्ही फाईल घेऊन आपल्या रूममध्ये येते आणि लगेच माहीला फोन लावते आणि म्हणते, माही हे बघ ना, मी तुला काही फोटोज पाठवते आहे, त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम क्वेरी असेल तर मला सांग. तेव्हा लगेच माही म्हणते, ठीक आहे मी चेक करून सांगते. आणि माही नंतर रमाला फोन करून सांगते की त्या डिझाईन्स अशा अशा झाल्या पाहिजेत, तशा झाल्या, खूप काही बोलत असते. रमा म्हणते, अगं मला ह्या डिझाईन्सच काही कळत नाही आहे, एक काम कर ना, तूच ये ना इकडे, मी बाहेर जाते भाजी आणण्यासाठी आणि तेव्हा तू आतमध्ये ये. तेव्हा लगेच माही म्हणते ठीक आहे. आणि माही इकडे आता रमाचे कपडे घालून साडी नेसून दोन वेण्या बांधून तयार झालेली असते आणि तेवढ्यात तिथे समोर नील येतो. नील म्हणतो, मुकादमांच्या घरी निघालीस, पण हे बघ शेवटी तुला इथेच यावं लागणार आहे, कारण तू माझी आहेस. आता अक्षय बाहेर पडतो तेव्हा लगेच रमा येते आणि म्हणते, अहो मला भाजी मार्केटमध्ये सोडा ना. आता रमा आणि अक्षय हे बाहेर निघालेले असतात आणि तो आता रमाला मार्केटमध्ये सोडतो आणि पुढे ऑफिसला जातो. रमा इथे भाजी घेत असते आणि खूप ऊन लागत असतं. तेवढा तिथे साई येतो आणि साई रमाच्या डोक्यावर छत्री धरतो आणि म्हणतो, तू रमा आहेस की माही आहेस हे मला माहीत नाही, पण तुम्हाला ऊन लागतंय म्हणून मी छत्री धरतोय, तुम्हाला त्रास होऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. तर आता इकडे माही ही रमाचं गेटअप करून रमाच्या वेशामध्ये मुकादमांच्या घरात येते आणि त्या सगळ्या फाईल्स वगैरे सगळं बघत असते आणि आजीला नेऊन सगळं काय काय करावं लागणार आहे चेंजेस हे सगळं सांगत असते. तेव्हा आता आजी म्हणतात, खरंच खरंच खूप छान आयडिया दिल्यास तू मला, खरंच खूप चांगली आहेस तू, खरंच खूप शिकलेली आहेस, आर्किटेक्ट आहेस, याचा मला खूप फायदा होतोय. तर आता इथे मार्केटमध्ये रमा ही साईला म्हणते, तू का आला आहेस इथे, तू जा. साई म्हणतो, तुम्हाला त्रास होतोय उन्हाचा, मी तुम्हाला असं उन्हात एकटीला फिरू देणार नाही. आता तेवढ्याच समोरून अभि येतो आणि अभि त्या दोघांना बघतो. साईने रमाच्या डोक्यावर छत्री धरलेली आहे आणि तो म्हणतो, हा रमासोबत साई काय करतो इथे? आता अभिला मोठा धक्काच बसतो आणि अभि धक्क्याने खालीच कोसळतो. अभि बेशुद्ध पडतो. तेव्हा कोणीतरी ओरडतं म्हणून धावत रमा आणि साई तिथे येतात. बघतात तर काय, दुसरा तिसरा कोणी नसून हा अभि असतो. अभि बेशुद्ध कसा पडला म्हणून रमा आणि साईला टेन्शन येतं. दोघंही एकमेकांकडे बघत राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.